चार जून रोजी सकाळी नऊ वाजता नारायण गडावर उपोषण सुरू होणार मनोज जरांगे चार जून रोजी आम्ही उपोषणाला बसणार आहोत चार जून हा मुहूर्त वगैरे काही नाही स्वतःच्या लेकराला न्याय देण्यात आम्हाला आनंद आहे त्यांची लेकरं त्यांच्यासाठी एकत्र येत असतील तर आमची लेक लोकं ही आमच्यासाठी मुलांसाठी एकत्र येतील मराठा कोणत्याही पक्षाचा असू द्या दहा टक्के आरक्षण दिलं ते कोणाच्याही फायद्याचं झालेलं नाही त्यामुळे मुलांचं वाटोळं झालं चार जून रोजी सकाळी नऊ वाजता उपोषण सुरू होणार आहे माझा समाजाला आवाहन करायची गरज नाही लोकसभा निवडणुकीमध्ये मी नाही आम्ही कुणाचा प्रचार केला कुणा नाही ना ना पाड़ा। कुणाला निवडून आणा म्हटलो नाही आमचा महाविकास आघाडी किंवा महायुतीला पाठिंबा नव्हता फक्त मी एवढंच सांगितलं समाजाला पाडा कुणाला पाडायचं हे समाजाला कळालंय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कधीच महाराष्ट्रात आले नव्हते मात्र आता मोदी गोधड्यांसहित इथे आहेत गोधड्यांमध्ये झोपतात आणि सकाळी सुरू होतात यामुळे याला मराठ्यांचा डर म्हणतात मोदी कधीच माध्यमांसमोर दहा वर्ष आले नाहीत मात्र आता आता ते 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 माध्यमांसमोर बोलत आहेत पूर्वी प्रचार प्रचार करत नव्हते मात्र सगळ्यांचा करायला ही वेळ भाजपच्या काही मोजक्या नेत्यांवर आली आहे या सगळ्या गोष्टीला पाच भाजपचे स्थानिक नेते जबाबदार आहेत या लोकांना बारा बलुतेदार दलित मुस्लिम धनगरांबद्दल द्वेष आहे राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस चंद्रकांत पाटील माझ्या मागे लागायची काही गरज होती का देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांबद्दलचा द्वेष थांबवला पाहिजे त्यांनी महिलांवर अन्याय अत्याचार केले चंद्रकांत पाटील म्हणाले की मी स्वतः मला प्रमाणपत्र द्या असं मागितलं होते मला दिलं नाही म्हणून मी असं करतो असं म्हणतो असं त्याचं म्हणणं आहे फडणवीस यांनी असे लोक सांभाळण्यात आणि मोदी यामुळे यांच्यावरही वेळ आली आहे यामुळे मोदींना सोलापूरमध्ये तीन सभा घ्याव्या लागल्या फडणवीस यांनी एक चांगलं काम केलं हे काही दिवसांपूर्वी माध्यमांशी बोलताना म्हणाले की जरांगे पाटील यांनी कोणत्या पक्षाला पाठिंबा दिलेला नाही आयुष्यात हे पहिल्यांदा खरं बोललेत ओबीसीच्या नेत्यांना त्यांनी घर बसवले त्यामुळे त्यांना मार्क द्यावा लागेल मी कुणालाच पाठिंबा दिलेला नाही मी कुणालाच पाठिंबा देत नाही त्यामुळे काय चुकीचं करतो नोकरदारांची पदोनोत्ती होत नाही दहा टक्के आरक्षण लोकांच्या कामाला नाही भाजपमधला जो घरोघरी मराठा मतदार आहे त्यांच्याच सामान्य मराठ्यांना असं वाटायला लागलाय की भरत्या थांबल्या हे दहा टक्के कामाला गेले मग हे का द्यायचं असा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झालाय विधानसभेत गणित बिघडवणार नाही त्यांना येऊच देणार नाही मैदानात मीच राहणार आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे हा कायदा पारित केला नाही तर मी मैदानात जाणार दिले तर राजकारण हा माझा मार्ग नाही फडणवीस शिंदे यांना आवाहन आहे की आमच्या हक्काचा आम्हाला द्या दिला नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आम्ही सर्व जाती धर्माचे लोक निवडणूक लढवणार आहोत ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज चार तारखेपासून धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त महाराजांच्या चरणी नतमस्तक झालोय आणि देशवासियांना छत्रपती धर्मवीर संभाजी शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो आंदोलनाबाबत लोकांना जा हे आहे की नेमकं कशा पद्धतीचं जूनमध्ये आंदोलन असेल उपोषण कधी असेल तुमची तुम सभा कशी कधी असेल या संदर्भातलं अजून निर्णय उपोषण चार जूनला आहे आठ जूनला सभा आहे उद्या आम्ही एक वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चालू आहे तिथली काय तयारी आहे कशी तयारी आहे आ, या संदर्भात उद्या चाललो आहे नारायणगडावरती कशा स्वरूपाची तयारी काय तयारी झाली कारण इथं अंतरवालीत आम्ही एकशे सत्तरमध्ये घेतला कार्यक्रम एकरमध्ये आमचे पन्नास हजार स्वयंसेवक हो आम्हाला चटणीला चटणीलासुद्धा पुरले नव्हते तर तिथं काय तयारी हे बघणं खूप गरजेचं आहे म्हणजे पंच्या कोपऱ्या स्वयंसेवभ उभा राहिला हे सुद्धा कळालं नाही एवढी गर्दी इथं तर सहा करोड यायचं उद्या पाणी करायला आहे आणि त्यानंतर चार जून जून रोजी चार जून रोजी मतदानाची मोजणी आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उपोषणाला बसणार असं म्हणतात काय क्या वेळ काय आहे आणि चार जूनचाच मुहूर्त काय नाही नाही असं काय नाही मुहूर्ताचं असं काहीच नाही माझं कधी मुहूर्तावर नाहीच आहे परंतु आता आनंद आम्हाला याच्या आहे स्वतःच्या लेकरला न्याय देण्यात त्याला आरक्षण मिळण्यात आता समाज सगळ्या पक्षात असल्यामुळं थोडे इकडे तिकडे पळत होते आता ते जर एकत्र येते त्यांच्या लेकराच्या न्यायासाठी आता आमचे पुन्हा एकत्र येऊन स्वतःच्या ले लेकराच्या न्यायाची लढाई लढणार आहेत कारण मराठा कोणता असू द्या कोणत्याही पक्षाचा असू द्या दहा टक्के दिलेलं आरक्षण या, या पोलीस भरतीमध्ये ते कामाला आलेलं नाही आहे त्यामुळं मग तो भाजपचा गोरगरीब मराठा असो श्रीमंताला काय बोलून उपयोग नाही असं वाटतंय पण सामान्य त्यांचा जो असेल त्यांच्याही लेकराचं वाटलंच झालंय दहा टक्के दिलंय पण ते कुठं लागू झालंय चार जून रोजीचं चा कसं असेल किती वाजता बसणार आहेत कारण सगळीकडे मतदानाची मोजणी असेल सरकार स्थापनेचं असेल सगळं असेल तुमचं टायमिंग कसं सकाळी नऊ वाजताच सुरुवात करणार आहेत सकाळी नऊ वाजल्या बसणार आम्हा ना अमर साखळ्या सोकळ्या करीत नाही सगळं आणि जनतेला काय आव्हान काय आव्हान असत्या उपोषणानिमित्त नाही त्यांचा आशीर्वाद आहेच माझ्या पाठीशी सहा करोड मला दाटत नाही तुमच्या आंदोलनाला उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गावागावामध्ये आंदोलन सुरू होते लोकांच्या वेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू होतं आहे यावेळेस तुमचं काय म्हणणं आहे त्या सगळ्यांना आवाहन काय आहे आंदोलन पण शांततेत माझ्या समाजाला मला आवाहन करायची आता गरज पडत नाही कारण त्यांचा मुलगा म्हणून बसतोय त्यांना काळजी आहे ते ताबडतोब शांततेत आंदोलनं करतायत आणि सरकार यावेळेस वेळ येऊ देणार नाही असं वाटतं सगळ्या सोयरीत अंमलबजावणी करायला आणि मराठा आणि कुणबी एकच यासाठी म्हणजे सगळे सोयऱ्यांचाच विषय आहे का सगळे सोयऱ्यांबाबत अंतरवलीत असणार आहे का नारायणगडावर अंतरवली आणि सगळं अंतरवलीत नारायणगडावर हो सध्या राज्यामध्ये कशा पद्धतीची सभेची तयारी सुरू गावागावात लोक कामाला लागलेत की घर सहकुटुंब राज्यातला सहा करोड मराठा नारायणगडावरती येणार आहे परंतु नारायणगडावरती काय तयारी त्या लोकांची गैरसोय नाही झाली पाहिजे लोक तर पडले नाही पाहिजे अंतरवालीत सगळ्या सुविधा असताना इतके हाल झाले उगा हट्ट करायचा म्हणून करणारातला मी नाही झालीच पाहिजे आणि लोक तर पडले पाहिजेत का मग त्यामुळं मी उद्या प्रत्यक्ष जाऊन तिथं आहे सगळे बरेचसे मराठवाड्यातून बी कार्यकर्ते येणार आहेत ते बघण्यासाठी की खरी तयारी तिथं काय झाले लोकसभेचे तीन टप्प्यामध्ये तुम्हाला परिणाम आ, मी आता नाही आहे त्याच्यात मी निवडणुकीत नाही आहे मी कोणाचा प्रचारही केला नाही कोणाला निवडून आणा म्हणलो नाही कोणाला काय म्हणते त्याला महायुतीला पाठिंबा नव्हता ना महाविकास आघाडीला होता ना, ना कुठल्या राज्यातल्या अपक्षाला होता मी नव्हतं फक्त एक सांगितलं भाऊ समाजाला पाडा कारण त्याच्यातले मोठी ताकद आहे कारण मी नाहीच आहे त्या प्रक्रियेत कळालं नाही आता मी त्या प्रक्रियेत नाही म्हणल्याच्या नंतर तुमची भूमिका जरी असली तरी काहीतरी तुमच्या समोर दिसला असेल ना मराठी काय केले हा बघा दादा एक मात्र झालंय मोदी साहेब कधीच इतक्या वेळेस महाराष्ट्रात आले नव्हते मोदी साहेब सध्या महाराष्ट्रात दिसत झोपालाच इथं येते गोधड्या गाधड्या आणल्या सतत त्यांनी इथंच झोपा दे आणि इथं सकाळी सुरू लगेच म्हणजे हे मराठ्यांच्या याला डर म्हणते दुसरं मोदी साहेब कधीच मीडियाच्या समोर आले नाही दहा वर्ष hmm. आता एक एक घंटा व्यासपीठ बोलते ते hmm. तिसरं त्यांनी स्वतःच्या पक्षाचा प्र चिन्हाचा प्रचार सोडून दुसऱ्याचा कधीच केलेला नाही hmm. यावेळेस ते कोणाचा पण करते हे त्यांच्यावरती वेळ फक्त भाजपाच्या काही स्थानिक इथल्या चार पाच महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यामुळे आली की त्यांच्यात प्रचंड मराठ्यांविषयी दलितांविषयी मुस्लिमांविषयी बाराबोलितनदार विषय खूप द्वेष त्याचं कारण सांगतो मी धनगर बांधवांचा आरक्षणाचा एसटी मधला विषय त्यांनी सांगितलं टी एस टी तीन ओबीसीला धक्का लागू देणार नाही म्हणजे धनगर बांधवांचा सुद्धा कार्यक्रम केला यांनी त्याचा अर्थ असा होतो मग धनगर बांधवांनी तरी का पळावं असे आता कुजबूज गोर गरीब धनगर बांधवा सुरू सुरूच कालपासून आता निवडणूक संपवले आता नाव सांगायला हरकत नाही कोणात ते चार पाच दे नाही काय फडवणीस साहेबच ना फडवीस साहेब हे तेरे नामेखे ते दादा पाटील ते आपल्या इकडे असतात बघा वगळीला वाड्याला खेकडे असते त्याचा भांग पाडीत आहे माया आम्हाला लागत काही गरज होती त्याला मी त्याला काही बोललो का त्या दिवशी ते मय आम्हाला लागलं घेण नेणं काही गरज नसतं आणि फडणवीस साहेबांनी खरं सांगतो मी हे द्वेष सोडून द्यायला पाहिजे आम्ही भाजपाच्या विरोधात कधी नव्हतो असण्याचं कारण नाही त्यांनी मराठ्यांचा द्वेष सोडून द्यावा आई बहिणीवरती हल्ले केले परत त्यांच्यावर केसेस केल्या लाखो पोरांवरती केसेस केल्यात लाखो पोरांवरती केसेस केल्यात महिला तडीपार केल्यात आणि तो तेरे नाम म्हणतो ते कोल्हापूरचा तेव्हा गापा ते म्हणतो दहा टक्के आरक्षण दिलं मी गैरसमज करतो मी आणि ते काय म्हणते परत मी मला मागितलं होतं मला चला. मला एकट्याला ते म्हणत आहे मला एकट्याला त्यांनी मागितलं होतं मला म्हणजे मी मागितलं होतं मला प्रमाणपत्र द्या आणि दिलं नाही म्हणून मी मराठवाड्याला मागितलं आणि मराठवाड्याला दिलं नाही म्हणून राज्याला मागितलं काही गोळा करून आलं काही कुठून ते एक कचरा धडसाडा नाही मी धड काही हिडकुडं टाकताय नाचलं कचरा फडणवीस साहेबांनी आबा घ्यासली संपली आणि मोदी साहेबावर वेळ आहे मोदी साहेब महाराष्ट्रात इतके वेळ आले नव्हते नुसत्या सोलापूरची लतीन सभा झाल्या गहू त्यांच्या इतकी फजिती चालली त्यांची हे आबा घ्यासली मी त्याचं वाटा गेलो नाही काय नाही तर माझ्या वाटा गेलं हा फडणवीस साहेबांनी एक मार्क द्यावा लागतील कारण ते दिले पाहिजेत की परवा कुठंतरी दोन चार दिवसापूर्वी त्यांची प्रेस झाली त्यांनी मान्य केलं की जरांगे पाटील कोणत्याच पक्षाला पाठिंबा दिलेला नाहीये ते खरं बोलले जिंदगी त्याबद्दल त्यांना मार्क आहेत आणि दुसरे जे मराठ्यांच्या विरोधात लय आरडत होते ओबीसीचे नेते त्यांना घरी बसले या दोन कामाबद्दल मात्र त्यांना मार्क द्यावा लागते शंभर टक्के द्यावा लागते कारण ते खरं बोलले खरं काम केलं आता नाशिक आहे पण आता मी कुणालाच पाठिंबा नाही म्हणले चौतरे कशाला तुम्ही असं म्हणत आहात पण तुमचा इम्पॅक्ट दिसला असं दुसऱ्या बाजूने म्हणतायत म्हणून मोदींना सहभागी म्हणजे हा जरांगे इम्पॅक्ट जरांगे फॅक्टर दिसून आला का लोकसभेमध्ये आहे दादा मी काय चुकीचं करतोय हे बघा नोकरदार आता आमच्या भरती वाढाना त्यांची पदोन्नती होत नाही दहा टक्के दिलं पोरांच्या कामाला नाही आलं मग काही नेत्यांनी भाजपाच्या काही म्हणतो मी तुम्हाला जिल्हा लेवलच्या बरं का त्यांनी लोकांना आव्हान केलं काम करा म्हणून पण भाजपातला जो गोरगरीब मराठा मतदार आहे त्यांचा त्यांच्यासोबत आहे त्यांच्या पक्षाबरोबर आहे आणि त्यांच्या पक्षात पण आहे त्यांच्याच भाजपातल्या मराठ्यांना सामान्यांना असं वाटायला लागलं की दहा टक्के दिले भरत्या थांबल्यात पोरांच्या कामाला याय नाही मग यांच्या बाजूने कारायचं त्यांनी दहा टक्के द्यायचं होतं तर खरं द्यायला पाहिजे होतं जरी चार दोन नेते तिकडे गेले म्हणजे मराठा समाज नाही आहे आम्ही ते तीन टक्के सोडूनच दिलेत आता शंभर टक्के मराठ्यांपैकी कारण सगळ्यांना कळतं आहे की आपल्या लॅकरात वाटलं आणि मी काय वाईट करतोय सगळ्या मराठ्यांचा कल्याण हवा म्हणून मी लढतोय मी दुश्मनी कोणासाठी अंगोर घेतली सगळ्या मराठ्यांसाठी विधानसभेला विधानसभेला यापूर्वीच्या संदर्भात मराठा समाज गणित बिघडवणार का गणित नाही बिघडवणार त्यांचं येऊनच देणार नाही गणित बिघडायचं कसं संबंध मैदानातच मी राहणार आहे जर सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी मराठा आणि कुणबी आहे हा कायदा जर पारित नाही केला तर मी मात्र मैदानात जाणार आहे पण दिले तर राजकारण माझा मार्ग नाही देवेंद्र फडणवीस साहेबाला शिंदे साहेबाला माझं सांगणे की तुम्ही आमचा हा आहे त्या हक्काचं द्या तुम्ही गुन्हे मागे घेऊ म्हणले होते ते घ्या आम्हाला राजकारणात यायचं नाही पण जर नाही केलं तर मग मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही निवडणूक लढवणार आहेत मी नाही राजकारणात राहणार पण घोर घरे देणारा देणारं आहे आणि याला कायमचं त्याच्यातून घालणार आहे थँक्यू धन्यवाद